नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे किसान ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर पुणे जिल्ह्यातील म्हणजेच पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव. तर पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आज कांदा बाजार भाव कसे निघाले ते आपल्याला या व्हिडिओमध्ये सविस्तरप्रमाणे बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, कांदा आहे लोकल, तर उन्हाळ कांदा आहे. आवक आहे सात हजार अकरा क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात बघायला मिळत असून पुणे गुलटेकडीमध्ये आज कमीत कमी दर मिळाला आहे चारशे रुपये क्विंटल. तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्याला, म्हणजेच सरासरी भाव अकराशे रुपये प्रति क्विंटल इतका आहे. तर जास्तीत जास्त दर पुणे गुलटेकडीमध्ये अठराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणे गुलटेकडीचे कांदा बाजार भाव.